Praise the Lord. प्रभू येशूच्या नावाला धन्यवाद, गौरव, मान, महिमा आणि सन्मान असो की पुन्हा एकदा त्या जिवंत देवाने मला त्याच्या सेवा करण्याची मला एक सुवर्ण संधी दिलेली आहे. माझ्या बंधू आणि बहिणींनो, काही दिवसापूर्वी 40 दिवस उपवासाबद्दल मी जे काही बोललो तर खूप चांगल्या प्रकारचा रिस्पॉन्स भेटलेला आहे. जवळपास 6,500 ते 7,000 लोकांपर्यंत हा संदेश पोहोचलेला आहे आणि चांगल्या प्रकारच्या प्रतिक्रिया देखील आलेल्या आहेत. आणि त्याच अनुषंगाने पुन्हा एकदा मी एक विषय घेऊन आपल्यासमोर येत आहे आणि तो विषय आहे की जो विषय आज संपूर्ण भारतामध्ये आणि वेगवेगळ्या राज्यामध्ये त्या विषयाबद्दल चर्चा होत आहे आणि जे अंधभक्त आहेत, सिनेमा आणि बॉलिवूडमधले जे हिरो हिरोईनी आहेत, ही मंडळी जो शब्द पवित्र बायबलमध्ये लिहिलेला आहे हालेलुया, या हालेलुया या शब्दाचा अपभ्रंश करत आहे, शब्दभ्रंश करत आहेत आणि हलुलू हलुलू असा एक स्वर काढून ते त्या शब्दाची टिंगल करतायत आणि मस्करी करत आहेत. दुःखाची आणि खेदाची गोष्ट आहे. आणि म्हणून ते तर सोडा, परंतु काही काही चर्चेसमध्ये, काही काही संस्थांमध्ये हालेलुया म्हणण्यासाठी सुद्धा ते अटकाव करतात आणि त्यांना त्याची ॲलर्जी आहे असं मला वाटतं. म्हणून एक आज मी ह्यासाठी आलेलो आहे की हालेलुया हा शब्द जगामध्ये जेवढेही भाषेमध्ये पवित्र बायबल लिहिलेलं आहे त्या प्रत्येक पवित्र बायबलमध्ये हालेलुया या शब्दाचं ट्रान्सलेशन, भाषांतर झालेलं नाही. हे लक्षात ठेवा, कारण हा जो शब्द आहे हा शब्द स्वर्गीय शब्द आहे, याचं भाषांतर झालेलं नाहीये. आणि म्हणून या शब्दाचं गांभीर्य, या शब्दाचं पावित्र्य हे स्वर्गीय आहे. पवित्र बायबलमध्ये प्रकटीकरणाचा 19वा अध्याय आणि त्यामध्ये आम्ही पाहतो 1, 3, 4 आणि 6 वचनामध्ये, प्रगती 19 1, 3 आणि 4 मध्ये त्या ठिकाणी त्याचा उल्लेख आम्हाला पाहायला मिळतो. आम्ही जर पाहिलं हालेलुया या शब्दाचा पर्टिक्युलर जर अर्थ पाहिला हिब्रू भाषेमध्ये शब्द आहे हलाल म्हणजे स्तुती, प्रशंसा. फार महत्वाचं लक्षात असू द्या विश्वासणाऱ्यांना, हा शब्द हलाल म्हणजे स्तुती, प्रशंसा असा त्याचा अर्थ आहे आणि जाह म्हणजे यावे किंवा प्रभू असा हिब्रू भाषेमध्ये त्याचा अर्थ होतो. हलाल आणि जाह. हलाल म्हणजे पुन्हा सांगतो, हलाल म्हणजे स्तुती प्रशंसा आणि जाह म्हणजे प्रभू किंवा याव्हे असा अर्थ होतो. आणि दोन्ही शब्द एकत्र जुळले तर हालेलुया असा होतो. आणि हालेलुया एकत्र या शब्दामध्ये आम्ही पाहतो की प्रभूची स्तुती असो असा त्याचा पर्टिक्युलर अर्थ होतो. हे लक्षात ठेवा, हे लक्षात आमचं असलं पाहिजे. आणि म्हणून योहानाने स्वर्गामध्ये एक मोठा समुदाय ओरडताना ऐकले आणि तो समुदाय हालेलुया हे जनसमुदाय म्हणजे आजवर अखेरपर्यंत ज्यांनी विश्वास राखला ते लोक त्याचे तारण झाले आहे, त्यांचे तारण झाले आहे आणि ते लोक आता स्वर्गामध्ये गेलेले आहेत. लक्षात घ्या प्रियानो, हे आम्ही पवित्र बायबलमध्ये वाचूया. पवित्र बायबलमध्ये प्रगती 19 आणि 1 ते काही वचन. यानंतर स्वर्गातील मोठ्या जनसमुदायाची जशी काय एक मोठी वाणी मी ऐकली, ती म्हणाली, हालेलुया, तारण, गौरव व सामर्थ्य ही आमच्या देवाची आहेत, कारण त्याचे न्याय निर्बंध सत्याचे व नीतीचे आहेत. ज्या मोठ्या कलावंतीने आपल्या जारक्रमाने पृथ्वी भ्रष्ट केली तिचा न्यायनिवाडा त्याने केला आहे आणि आपल्या दासांच्या रक्ताबद्दल तिचा सूड घेतला आहे. ते दुसऱ्यांदा म्हणाले, हालेलुया, तिचा धूर युगानुयुग वर चढत आहे. तेव्हा ते 24 वडील व ते 4 प्राणी उपडे पडून राजासनावर बसलेल्या देवाला नमन करताना म्हणाले, आमेन, हालेलुया. इतक्यात राजासनापासून वाणी झाली, ती म्हणाली, अहो आमच्या देवाची भीती बाळगणाऱ्यांना व लहान थोर दासांनो तुम्ही स्तवन करा, तुम्ही स्तवन करा. तेव्हा जणू काही मोठ्या जनसमुदायाची वाणी, अनेक जलप्रवाहांचा ध्वनी व प्रचंड मेघ गर्जनांचा ध्वनी मी ऐकला. तो म्हणाला, हालेलुया, कारण सर्व समर्थ आमचा प्रभू देव याने राज्य हाती घेतले आहे. आपण आनंद व उल्हास करू व त्याचे गौरव करू, कारण कोकऱ्याचे लग्न निघाले आहे आणि त्याच्या नवरीने स्वतःला सजविले आहे. प्रियांनो, आम्ही या ठिकाणी पाहणार आहोत की हालेलुया हा जो शब्द आहे, ही जी आरुळी आहे किंवा हा जो स्तवनाचा शब्द आहे, तो स्वर्गामध्ये काही जण जे आहेत त्यांच्या मुखातून निघालेला तो शब्द आहे. आम्ही जर पाहिलं पवित्र बायबलमध्ये की देवाच्या चोख न्यायामुळे ते आनंद करीत आहेत.
येशू ख्रिस्त पृथ्वीवर राज्य करण्यासाठी परत येत आहे, म्हणून ते हालेलुया म्हणून आनंद करत आहेत. जे स्वर्गामध्ये आहेत, ज्यांचं तारण झाले, उद्धार पावले, ज्यांनी ख्रिस्तासाठी छळ सहन केला, जे रक्तसाक्षी आहेत, हा ध्वनी त्यांचा आहे. तो समुद्रातील उसळणाऱ्या पाण्याच्या लहरीप्रमाणे गरजणार आहे, मेघ गर्जनेप्रमाणे तो आवाज आहे. म्हणून स्वर्गातील लोक प्रभूची स्तुती करतात. नंबर 1, कारण देवाने जगाचा न्याय करून जगामध्ये, पवित्र बायबलमध्ये म्हटलेलं आहे, जगात त्याच्या विश्वासामुळे छळ करणाऱ्यावर त्याने सूड उगवला आहे, म्हणून ते स्वर्गामध्ये आनंदाने म्हणतात हालेलुया. लक्षात घ्या प्रियानो, हालेलुया हा शब्द पवित्र बायबलमध्ये अत्यंत पवित्र आहे, सन्माननीय आहे, भययोग्य आहे. म्हणून हा स्वर्गीय शब्द आहे, याचं भाषांतर झालेलं नाही. परंतु काही अंधभक्तांनी किंवा काही हिरो हिरोईनीने किंवा काही चर्चेच्या काही लोकांनी त्याचा अपभ्रंश केलेला आहे शब्दाचा. म्हणून माझी विनंती आहे प्रभू येशू ख्रिस्तामध्ये की तो स्वर्गीय शब्द आहे, पवित्र शब्द आहे, त्याला वेगळ्या प्रकारे स्वर काढू नका, हलुलू हलुलू असं म्हणू नका, कारण देवाला ह्या गोष्टी सहन होत नसतात. म्हणून माझी ख्रिस्तात सर्वांना विनंती आहे की हालेलुया याचा पावित्र्य जाणा आणि रात्रंदिवस हालेलुयाचा गजर प्रत्येक चर्चेसमधून, प्रत्येकाच्या हृदयातून, अंतःकरणातून नेहमी आणि रोज आणि रोज होऊ द्या. Thank you. Praise the Lord.